वंचित बहुजन आघाडी अनेक ठिकाणी लढायला जाते मात्र बऱ्याचदा असं होतं की चर्चा होते महाविकास मला शेवटच्या टप्प्यात ते सोबत घेत नाही काय वाटतं यंदा तसे होईल तारिक पातळीवर अरेंजमेंट हे बघा मी तुम्हाला परत सांगतोय तुम्ही आश्वासन घेऊन या की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे मग चर्चेला बसू ना तुम्हाला सांगितलंय कोणी महाविकास आघाडी एकत्र लढते का साहेब तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की माविकाचला गाडी एकत्र लढती आहे तुमची भूमिका स्पष्ट करा ना त्यांची चर्चा चर्चा झाला तरी बोलतो चर्चा संपल्यावर यूज करतात त्यांची चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो आणि सर एम आय एम आयफ द बी टीम आपल्याला म्हणत आहेत त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे एम आय कार्यकर्ते भी टीम आपल्याला म्हणतात एम आय एम कोणी कार्यकर्ते करते नाहीये एम आय एमचे कोणी नेते नाही आहे कोणतरी दोन सोशल मीडियावरनं वक्तव्य करतात त्याच्याकडे मी लक्ष देते रिब्लिक रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकर नेतृत्व स्वीकारावं काय भूमिका माझं एवढंच म्हणणं की आपण नांदुराची सभा नांदुरा हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानला झाली का सभा नाही तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा